नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण त्रयोदशी शके एकोणीसशे चौतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. शिळफाटा दुर्घटनेतील अवघ्या सोळा जणांनाच शासकीय मदतीचं वाटप. घंटागाडी कर्मचाऱ्यांचं सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याच्या मागणीसाठी बेमुदत उपोषण आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक हिरा पाटील यांची अवस्था म्हणजे दैव देतं आणि कर्म नेतं अशी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. शिळफाटा येथील इमारत दुर्घटना प्रकरणात ठाणे पोलिसांनी महापालिका उपायुक्त, स्थानिक नगरसेवकांसह नऊ जणांना अटक केली आहे. पोलीस आयुक्त के पी रघुवंशी यांनी काल एका भरगच्च पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. शिळफाटा येथील लकी कंपाऊंडमधील सात मजल्यांची अनधिकृत इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत चौऱ्याहत्तर रहिवाशांचा बळी गेला. ही इमारत उभी करणारे बांधकाम व्यावसायिक सलीम शेख आणि जमील कुरेशी, त्यांना मदत करणारे तत्कालीन उपायुक्त दीपक चव्हाण, पालिकेचे सहाय्यक आयुक्त बाबासाहेब आंधळे, पालिकेचे वरिष्ठ लिपिक किसन मडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नगरसेवक हिरा पाटील, या इमारतीतील साहित्य पुरवठा करणारे अफरोज अन्सारी, डायघर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार जहांगीर सय्यद आणि दलाल सय्यद पटेल यांना पोलिसांनी काल अटक केली. या सर्वांना न्यायालयानं चौदा दिवसांची पोलीस कोठडी दिल्याचं रघुवंशी यांनी सांगितलं. या सर्वांनी संगनमत करून सरकारी पदाचा गैरवापर केला. ही इमारत महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं पाडू नये म्हणून गरजू आणि ओळखीच्या नागरिकांना तिथे राहण्यास भाग पाडले. बांधकाम निकृष्ट दर्जाचं असतानाही निरपराध लोकांना राहण्यास भाग पाडून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. पोलिसांच्या चौकशीत महापालिका उपायुक्तांसह नगरसेवक आणि पोलीस हवालदारांनी वेगवेगळ्या दिवशी पैसे घेतल्याचं निदर्शनास आलंय. तर उपायुक्त चव्हाण यांच्या घरी घातलेल्या धाडीत पाच लाखांची रोकड तसंच मालमत्तेचे दस्तऐवज सापडले आहेत. या प्रकरणात आणखी कोणी जबाबदार आढळल्यास आणि ती व्यक्ती कितीही मोठी असल्यास त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, असं के पी रघुवंशी यांनी सांगितलं. बांधकाम व्यावसायिकाच्या अन्य सात फरार साथीदारांचा शोध सुरू असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास गुन्हे अन्वेषण विभागाला देण्यात आलाय. ठाणे महापालिका आणि पोलिसांनी संयुक्तपणे तीनशे पासष्ट दिवसांपैकी एकशे सदुसष्ट दिवस अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली, म्हणजे जवळपास एक दिवसाआड ही कारवाई झाल्याचं पोलीस आयुक्त के पी रघुवंशी यांनी सांगितलं.
शिळफाटा इथे झालेल्या इमारत दुर्घटनेनंतर पालिका प्रशासनानं अनधिकृत इमारतींवर हातोडा उचलायला सुरुवात केली आहे. पालिकेनं यासाठी कार्यकारी अभियंत्यांच्या नेतृत्वाखाली पंधरा जणांचं एक पथक नेमलंय. उद्यापासून या परिसरातील अनधिकृत इमारतींवर कारवाई केली जाणार आहे. तर दुसरीकडे अनधिकृत इमारतींचं काम अधिकृत असल्याचं दाखवून प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या मुंब्र्यातील तीन बांधकाम व्यावसायिकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला अटक करण्यात आली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानक परिसरातील साईनाथ निवास इमारतीचं बांधकाम सुरू होतं. हे बांधकाम अनधिकृत असताना संबंधित बांधकाम व्यावसायिकानं मात्र इमारत अधिकृत असल्याचं दाखवून पालिकेची फसवणूक केली. याची माहिती मुंब्रा पोलिसांना मिळताच मुंब्रा पोलिसांना केलेल्या चौकशीअंती ही कागदपत्र खोटी असल्याचं आढळलं. त्यानंतर मुंब्रा पोलिसांनी निजाम काझी आणि मोतीराम भगत यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय, तर मेहबूब शेखला अटक केली. शिळफाटा दुर्घटनेत निरपराध रहिवाशांच्या बळीस जबाबदार ठरवून अटक करण्यात आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक हिरा पाटील यांची अवस्था दैव देते आणि कर्म नेते अशी झाली आहे. हिरा पाटील हे मूळचे काँग्रेसी आहेत, मात्र गेल्या वर्षी झालेल्या निवडणुकीत एबी फॉर्मच्या गोंधळामुळे अगदी अखेरच्या क्षणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कृपेनं राष्ट्रवादीची उमेदवारी त्यांना मिळाली होती. मात्र त्यांच्या या प्रकरणातील अटकेनंतर पक्षानं त्यांना निलंबित केलंय. ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक चौसष्ट ब मधून हिरा पाटील काँग्रेसमधून निवड निवडणूक लढवू इच्छित होते, पण त्यांना अखेरच्या क्षणापर्यंत मुझफ्फर हुसेन यांनी झुलवत ठेवलं होतं. आव्हाड यांच्या वेळीच हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी हिरा पाटील यांना राष्ट्रवादीची उमेदवारी दिली होती. दोन हजार सातच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवली होती, पण अवघ्या पासष्ट मतांनी तेव्हा सुभाष भोईर यांनी त्यांचा पराभव केला. तर या निवडणुकीत शिवसेनेकडून संभाव्य महापौर असणाऱ्या सुभाष भोईर यांचा आठशे सत्तावीस मतांनी पराभव करून ते जायंट किलर ठरले होते. त्यांच्या विजयामुळे सुभाष भोईर यांची अवस्था तेलही गेले आणि तूपही गेले अशी झाली होती. मात्र आता शिळफाटा दुर्घटना प्रकरणात अडकल्यामुळे अखेरच्या क्षणी उमेदवारी मिळूनही निवडून आलेल्या हिरा पाटील यांची अवस्था दैव देते आणि कर्म नेते अशी झाली. ठाणे महापालिकेच्या घंटागाडीवरील सुमारे दोन हजार कंत्राटी कामगारांनी आपल्याला कायम करावं या मागणीसाठी बेमुदत बंद नंतर आता बेमुदत उपोषण सुरू केले. घंटागाडीवर कंत्राटी कामगार म्हणून काम करणारे हे कामगार गेली दहा वर्ष कंत्राटी म्हणून काम करत होत आहेत.
घंटागाडीवरील कामगारांच्या गेल्या सहा दिवसांपासूनच्या या बंदमुळे अनेक ठिकाणचा कचरा उचलला जाऊ शकला नाही. जोपर्यंत आपल्याला कायम केलं जात नाही तोपर्यंत बंद कायम ठेवण्याचा निर्धार या कामगारांनी व्यक्त केलाय. घंटागाडी कामगारांना समान वेतन मिळावं, सोळा हजार सातशे रुपये बेसिक वेतन असताना अवघं सहा हजार रुपये वेतन दिलं जातं. आरोग्य विमा, भविष्य निर्वाह निधी कापूनही पावत्या मिळत नाहीत. बंद असल्यानं पोलीस आणि प्रशासन काम सुरू करावं यासाठी दबाव टाकत असल्याची कामगारांची तक्रार आहे. तीन वर्षापेक्षा एखादी सेवा कंत्राटावर असल्यास ती कायम करावी असा नियम आहे. कामगार सचिव कविता गुप्ता यांनाही कामगारांना कायम करावं असे आदेश देऊनही महापालिका प्रशासन दाद देत नसल्याची या कामगारांची तक्रार आहे. काल कचरा उचलणाऱ्या गाड्या बाहेर काढाव्यात म्हणून पोलिसांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण कामगारांनी मात्र त्याला जोरदार विरोध केला. गाड्या जातील तर आमच्या अंगावरून जातील असं सांगून त्यांनी या दबावाला झुगारून लावलं. तर आजपासून या कामगारांनी महापालिकेसमोर मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. ठाणे परिवहन सेवेतील बस वाहकाच्या प्रसंगावधानामुळे एक चार वर्षीय चिमुरडी पुन्हा तिच्या पालकांना सुखरूप मिळू शकली आहे. कोपरी ते बोरिवली या बस क्रमांक पासष्टच्या वातानुकूलित बसमध्ये सुनील वाईरकर हे वाहक म्हणून तर राजीव मलजी हे चालक म्हणून काम करत होते. काल सकाळी या बसमध्ये एक चार वर्षाची चिमुरडी एकटीच प्रवास करताना सहप्रवाशांना दिसली. त्यांनी ही बाब वाईरकर यांच्या लक्षात आणून दिली. तोपर्यंत कोपरीमध्ये एक चार वर्षीय चिमुरडी हरवल्याचा बोभाटा झाला होता. ठाणे पूर्वातील आदर्श कॉलनीतील सुप्रभात इमारतीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असणाऱ्या रमाकांत पाटील यांची चार वर्षीय तन्वी मोघे ही नात सकाळपासून हरवली होती. त्यांनी या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तसंच तिची शोधाशोधही सुरू होती. यावेळी कोपरी बसस्थानक परिसरातील काही मुलांनी एक छोटी मुलगी एकटीच बसमध्ये चढल्याचं सांगितलं. त्यानंतर पाटील यांनी सूत्र हलवली. ही मुलगी वाईरकर यांच्या बसमध्ये असल्याचं कळल्यानं आगार नियंत्रक रवींद्र सूर्यवंशी आणि यांनी वाही वाहक वाईरकर आणि चालक मलजी यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर या दोघांनी काशीमिरा पोलिसांच्या ताब्यात तिला दिलं. या मुलीचे पालक याच परिसरात असल्यानं त्यांना त्यांची चिमुरडी सुखरूप परत मिळू शकली. ठाण्यामध्ये राज्यस्तरीय वकील परिषदेचं आयोजन तेरा आणि चौदा एप्रिलला करण्यात आलंय. ठाणे जिल्ह्याच्या एकशे तेरा वर्षांच्या न्यायालयीन इतिहासात प्रथमच अशा प्रकारची भव्य परिषद होणार असल्याचं एका पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
न्याय सर्वांसाठी या संकल्पनेवर ही परिषद होणार आहे. न्यायदान पारदर्शक आणि गतिमान होण्याच्या दृष्टीनं तसंच आजच्या युगाशी सुसंगत न्याय व्यवस्था होण्यासाठी विविध विषयांवर कायदा आणि सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर वक्त्यांच्या माध्यमातून विचारमंथन होणार आहे. वकील आणि न्यायाधीश या दोन प्रमुख घटकांवर आधारलेल्या न्यायव्यवस्थेची विश्वासार्हता वाढवणं आणि त्याचबरोबर न्यायदान, कायदा निर्मिती, वकील वर्गाचे प्रश्न, हक्क, अधिकार याबाबत चर्चा करून आवश्यक उपाय सुचवण्याच्या दृष्टिकोनातून या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते तेरा एप्रिलला या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. चौदा एप्रिलला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रंजना देसाई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती मोहित शहा, हिमाचलचे मुख्य न्यायमूर्ती अजय खानविलकर, मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती अभय ओक, भूषण गवई तसंच अनेक ज्येष्ठ वकील या परिषदेला उपस्थित राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. शिळफाटा येथील दुर्घटनेत जखमी झालेल्या बासष्ट रहिवाशांपैकी अवघ्या सोळा जखमींनाच शासनाची मदत मिळाल्यानं या जखमींमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या दुर्घटनेतील मृतांच्या वारसांना दोन लाख तर जखमींना पन्नास हजारांची आर्थिक मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी पी वेलरासू यांनी जिल्हा रुग्णालयातील सोळा जखमींना प्रत्येकी पन्नास हजारांच्या मदतीचं वाटप केलं. त्यामुळे अन्य जखमींमध्ये संभ्रम निर्माण झालाय. या दुर्घटनेत एकूण बासष्ट जखमी झाले होते. त्यापैकी सतरा किरकोळ जखमी असल्यानं त्यांच्यावर त्वरित उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलं. काहींना एक दिवसाच्या उपचारानंतर घरी पाठवण्यात आलं, तर छत्तीस गंभीर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यापैकी केवळ सोळा जणांनाच मदतीच्या धनादेशाचं वाटप करण्यात आल्यानं अन्य जखमींमध्ये संभ्रम निर्माण झालाय. उपचार घेऊन घरी गेलेल्या जखमींना तर शासनाची आर्थिक मदत मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे. आता निवास वार्ता. ठाण्यात खरेदी विक्री तसंच भाड्यानं उपलब्ध असलेल्या जागांची माहिती देणारं सदर. वर्तकनगर येथील दोस्ती विहार इथे चौदाव्या माळ्यावर असणारा one B H K flat भाडेतत्वावर देणे आहे. एक लाख रुपये डिपॉझिट आणि पंधरा हजार रुपये भाडं अपेक्षित. अधिक माहितीसाठी आपण डी जी असोसिएटशी सत्त्याण्णव सहाशे सत्त्याण्णव नव्याण्णव नऊशे एकाहत्तर अथवा दोन पाचशे छत्तीस शून्य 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 सात या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता.